बायको म्हणाली मला अधूनमधून शेजारणीकडे बघत चला. बायको म्हणाली मला अधूनमधून शेजारणीकडे बघत चला. मी म्हणालो आईला हिने तर खुलाच परवाना दिला. मनातल्या मनात खुश झालो, म्हणालो बायको असावी तर अशी. मनातल्या मनात खुश झालो, म्हणालो बायको असावी तर अशी. एवढी मोकळीक मिळाल्यावर मनाला मरगळ येईलच कशी. पण हा माझा गैरसमज होता, पण हा माझा गैरसमज होता जो पुढच्याच क्षणी दूर झाला शेजारणीच्या डोरल्याचा जेव्हा तिने उल्लेख केला. बघा जरा बघा तिच्याकडं, बायको म्हणते बरं, स्वरावरनं कळलं असेल. बघा जरा बघा तिच्याकडं कशी सोन्याने मोडली आहे, नवऱ्याच्या जीवावर मेलीला लईच मस्ती चढली आहे. हौसच असते काही पुरुषांना बायकोचा शब्द झेलायची, हौसच असते काही पुरुषांना बायकोचा शब्द झेलायची. हिमतीने तिच्या प्रेमाखातर इच्छांचे डोंगर पेलायची. बाई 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 किती कौतुक, रोज नवा ड्रेस, नवी गाडी, तुम्ही आणली का माझ्यासाठी न सांगता एकतरी साडी. असला नवरा मिळायला खरंच पुण्य लागतं बाई, असला नवरा मिळायला खरंच पुण्य लागतं बाई. तरी लग्नाआधी नीट विचार कर असं चार चार वेळा म्हणायची आई. माझं मेलीचं नशीबच फुटकं म्हणून हे ध्यान पदरात पडलं. माझ्या मेलीचं नशीबच फुटकं म्हणून हे ध्यान पदरात पडलं. थोडी थांबले असते तर नक्कीच चांगलं घडलं असतं. कणिक मळता मळता ती माझ्याशी भिडली होती. मी काहीच बोलत नव्हतो म्हणूनच अधिक चिडली होती. आदळआपट चालूच होती. मी निमूट कामावर निघून गेलो, मात्र संध्याकाळी न चुकता मोगऱ्याचा गजरा घेऊन आलो. घरात येताच गंध पसरला तशी तिची कळी खुलली. घरात येताच गंध पसरला तशी तिची कळी खुलली. केसात वेणी माळता माळता ओठांची मोर हळूच खोलली. अहो आज की नाही एक आखरीतच घडलं, अहो आज की नाही एक आखरीतच घडलं. आपल्या त्या शेजारच्यांचं पितळच उघडं पडलं. अहो नवरा बायको कसले, ते फक्त लिव्ह इन मध्ये राहत होते. भोळ्या बाबड्यांना टोप्या घालून जीवाची मुंबई करत होते. पोलिसांनी धाड टाकली तेव्हा हे गुपित कळले आणि लाचलुचपतीचे प्रकरण दोघांना चांगलेच नडले. बरं झालं बाई तुम्हाला असली सवय नाही, बरं झालं बाई तुम्हाला असली सवय नाही. हरामाच्या श्रीमंतीला प्रतिष्ठा असते का काही? माफ करा मला, सकाळी तुमच्यावर उगाच चिडले. बायका किती रागवल्या ना तरी शेवटी ते पटकन नॉर्मलवर येतात. माफ करा मला, तुम्हालाच काय सांगतो.
माफ करा मला, सकाळी तुमच्या उगाच चिडले. डबा करताना मिरचीचे देठ रागारागानेच खुडले. मग प्रेमाने घेतले हातात माझे कष्ट करणारे हात. मग प्रेमाने घेतले हातात माझे कष्ट करणारे हात. म्हणाली नको मला शिरी शिरापुरी, बरा आपला वरण भात. काय ऐकता आणखी आता, सकाळचे वादळ तेव्हाच संपले. काय ऐकता आणखी आता, सकाळचे वादळ केव्हाच संपले आणि वादळाने वादळाला एकदम मिठीतच घेतले.
क्या बात है, क्या बात.